बस. तुला वाटतं का तुला ते त्यांना पण येते बघायचं का? तू ये रे बा विठ्ठला. जी बाई म्हणेन तिच्याकडेच विठ्ठल येईन गड्या, आणि जी जोरात म्हणेल ना देव तिच्यावरच कृपा करील. जी म्हणणार नाही तिला काही होणार नाही. फक्त जोरात म्हणा, तू ये रे बा विठ्ठला. मागच्या म्हणतायत का गेट कडल्या?
पुढच्या म्हणतात आम्ही कशाला म्हणायचे.
ते म्हणते ना आमचा वार्डच दुसरा आहे. पण बचत गटाचे सगळे सदस्य मागे आहेत ना तुम्ही सुद्धा. तू ये रे बा विठ्ठला, सासू आणि सासरा, सासू आणि सासरा, घरात नाही आसरा.
चपात्या जास्त झाल्या ते.
चपात्या जास्त नाही, नाही नुकती जास्त झाली आज.
बुंदी बुंदी.
दोन टाइम नुकती आहे.
बुंदी हा.
मुक्त अन्नदान आहे सरपंच साहेब, मुक्त अन्नदान आहे. अरे अन्नदानाचा सुद्धा बापूंनी यज्ञ केला. पंचकुंडी यज्ञाबरोबर अन्नदानाचा सुद्धा यज्ञ आहे. केव्हा या कधी या भरपूर जेवून जा. म्हणून एकदा जोरदार टाळ्या आमच्या स्वयंपाक करणाऱ्या लोकांसाठी. भरपूर अन्नदान चालू या मंडपामध्ये. इकडच्या मंडपामध्ये सुद्धा भरपूर काम आहे, तिकडे सुद्धा भरपूर जेवणाच्या पंक्ती उठतायत. अजून सुद्धा मला इथून दिसतंय पंगत चालूच आहे. एक पोरग बकेटी शेजारी बसून जेवतंय, लाल पोरग त्यांना वाढतंय, त्याच्या शेजारी दोन चार जण जेवायला बसलेत. स्टेज मध्ये उठलं बघा पेंटीवाला पोरग, वाटतं महाराज इथून बघतोय आपण जेवतोय.
बघितलं मागं.
हा बघ, नाही नाही तिकडं बघ, माझ्याकडे बघू नको, तिकडंच बघून जेव. खाली बसलेलंही बघायला लागला आता. शंतनू उत्तम नियोजन आहे, भरपूर जेवायला आहे, किती बी टाइम जेवा. हो बरं का बंडू शेठ, काय काय तर तिथंच जेवत येत आणि तिथंच झोपत येत. त्यांना इकडच्या मंडपाचा वारा सुद्धा लागला नाही अजून, इकडच्या मंडपाकडे आले सुद्धा नाही, तिकडच जेवण झोपले.
बस कालिदास रावांना सगळ्यांना धन्यवाद. आमची सगळी टीम चांगली आहे, स्वयंपाक करणाऱ्यांची सुद्धा. सगळी मंडळी जिथल्या तिथं पळतायत. सांगू तुम्हाला, या यज्ञामध्ये कथा सांगणारा श्रेष्ठ आहे, कीर्तन करणारा श्रेष्ठ आहे असं समजायचं काही कारण नाही. इथं पतरवाळी उचनाला आणि आमचे ते बाबा सुद्धा श्रेष्ठ आहे. मी आल्याबरोबर पाहत होतो, गिरधारी पाटील उनउने, गिरधारी पाटील उनवणेसाठी जोरदार टाळ्या. मी आल्याबरोबर पाहत होतो, एकटं म्हातारं ते पत्रवाळ्या उचलत होतं. सात दिवस झालं तुम्ही जीवन जाताना पत्रवाळ्या जाग्यावर ठेवता, म्हणजे म्हातारं उचलतंय पत्रवाळ्या. पण जेवणाऱ्यांनी जर आपली पत्रवाळी उचलली तर किती मिनिटात मंडप साफ होईल? दोन मिनिटात तर मंडप साफ होऊन जाईल. पण ते बाबा मी आल्यावर पाहत होतो, बापूंच्या दर्शनाला गेल्यानंतर ते गिरधारी पाटील उनवणे पत्रवाळ्या उचलीत होते. अर्थात पत्रवाळी उचलणाऱ्यांची सुद्धा भक्तीच आहे, स्वयंपाक करणाऱ्यांची सुद्धा भक्तीच आहे, तसंच शिव्या देणाऱ्याची सुद्धा कधी कधी भक्तीच ठरते. म्हणून जनाबाई देवाला शिव्या देते, पण शिव्या देणारी जनाबाई सुद्धा देवाची श्रेष्ठ भक्ती करते. आता मात्र त्या पंचवटीजवळ अभिमानराव शूर्पणखा येते आणि शूर्पणखा आल्यानंतर राजकुमाराला पाहते, अर्थात त्या प्रभूला पाहते आणि पाहिल्यानंतर राम प्रभूला म्हणते,
कोण तू कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार, देहा बाहिरा तुला श्यामराव, देहा बाहिरा तुला श्यामराव, कर माझा स्वीकार, कोण तू कुठला राजकुमार, कोण तू राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार, राजकुमार, राजकुमार.
कोण आहेस तू, कुठला आहेस मला माहित नाही, पण दिसायला खूप सुंदर आहेस. मला असं वाटतंय तुझ्याकडे पाहून तू राजकुमार आहेस, पण राजकुमार म्हणावं तर तू वनात आलायस, बिगर चपलाचा आहेस, अनवाणी पायाने फिरतो. कोण आहेस तू, कुठला आहेस कळत नाही, पण तुला पाहिल्यानंतर मन आकर्षित होतंय. मला असं वाटतंय तू एकटाच आहेस आणि मला तू आवडलास. आता मी देह वाहिला तुला श्यामला, कर माझा स्वीकार. कोण आहेस तू मला माहित नाही. त्याला शूर्पणखेला रामप्रभू म्हणतात, शूर्पणखे खरंच गो तू दिसायला सुंदर आहेस, तुझ्यासोबत मी लग्न केलं असतं, पण माझं लग्न झालंय, माझी सौभाग्यवती सोबत आहे, माझं ठरलं एक बाणी एक वचनी एक पत्नी, मी मर्यादा पुरुषोत्तम आहे आणि म्हणून मला तुझ्यासोबत लग्न करता येणार नाही. पलीकडे जो बाण घासतोय ना, जा त्याच्याकडे, तो एकटाच आहे. कोण? बोला बोला, कोण? लक्ष्मण. तो एकटाच आहे, बाण घासतो, जा त्याच्याकडे, जा त्याच्याकडे म्हटल्यानंतर या पागलला कळाय पाहिजे होतं, अरे हा नको म्हणतोय म्हणले तो कसा स्वीकार करेल. ही त्याच्याकडे गेली. लखनजी खाली बघताय, चित्र तुम्हाला इथून डोळ्यासमोर दिसेल. लखनजी खाली मान घालून बाण घासताना दिसतायत आणि बाण घासणाऱ्या लखनजीकडे शूर्पणखा ज्यावेळेला जाते ना, त्यावेळेला लखनजी त्या शूर्पणखेला म्हणतात, खरंच ग शूर्पणखे, किती तू दिसायला सुंदर आहेस. माझा दादा म्हणत होता तू फार सुंदर आहेस, असं सौंदर्य तर मी कधी पाहिलंच नाही बुवा, असं सौंदर्य तर आपण कधी पाहिलंच नाही, पण आज मात्र आमच्या भाभीला सुद्धा तू मागे टाकलंस. इतकं सौंदर्यवान कसं तुला देवाने दिलं असेल. त्यावेळेला ती शूर्पणखा म्हणते, अरे लखन, अजून तू माझ्याकडे डोळा उघडून पाहिलं सुद्धा नाहीस. फार किती मस्त आहे, लक्ष देऊन ऐका. अजून तू माझ्याकडे डोळा उघडून पाहिलं सुद्धा नाहीस, असं कोण म्हणते? शहादेव महाराज शूर्पणखा लक्ष्मणाला म्हणते, अजून तू मला पाहिलं सुद्धा नाहीस तरी सुद्धा मी तुला सुंदर कस काय दिसतो. त्यावेळेला लखनजी मनातल्या मनात हसतात आणि म्हणताय, खरं सांगू का शूर्पणखे, मी जोपर्यंत तुझ्याकडे पाहत नाही ना तोचपर्यंत तुझं सौंदर्य अबाधित आहे. मी का तुला पाहिलं तर तुझं नाक आणि कान मी कापल्याशिवाय राहणार नाही. नाविलाज होतो, पुढे काय व्हायचंय ते होतं. नाक कापल्या जातं, कान कापल्या जातं, आणि म्हणून नाक आणि कान कापलेली शूर्पणखा खरदूषणाकडे जाते. खरदूषणाला एका मिनिटात देव मारून टाकतो. मारल्यानंतर आता मात्र शूर्पणखा डायरेक्ट लंकेमध्ये जाते. लंकेमध्ये गेल्यानंतर रावण नृत्य शाळेत आहे आणि नृत्य शाळेमध्ये असलेला रावण म्हणतो, गाओ नाचो बजाओ, जय हो. नारद नृत्य शाळेमध्ये.
आहे.